पाची पानाचा ग वीडा, वरी मोतियाचा घोस आधी, नेमिला गणेश आधी, नेमिला गणेश. पाची पानाचा ग वीडा, सुपारी आधी, नेमिला व्यापारी आधी, नेमिला व्यापारी.
पुरे ओंकार.
मांडवाच्या ए गदारी.
पाय पड. उठायचं नाही अजून, इकडं व्हायचं.
मांडवाच्या ए गदारी.
डाळ दळायची ना, हे कशाला?
करवल्या 20-30 माई, मानाची खाली बस योगेश्वरी, मानाची खाली बस. पाची पानाचा ग विडा, वरी मोतियाचा घोस आधी, नेमिला राजस आधी, नेमिला राजस. नाचा ग विडा, करवल्या 20-30 आधी, मानाची खाली बस माई, मानाची खाली बस. मांडवाच्या ए गदारी, चिखल कशाचा ग झाला, नवऱ्याचा बाप न्हाला, नवऱ्याचा बाप न्हाला.
मोठे. आता कुठं हळदी कुंकू?
म्हण म्हण म्हण, आताच म्हण ना परत.
म्हणले ना.
परत म्हण.
पहिली ग मूळ चिठ्ठी अंबाबाईच्या लाडीला ग, वाघ झुंपिले गाडीला ग.
खाल्लं, खाल्लं. खाल्लं पण. ए कैलास.
मांडवाच्या हे गदारी, आहेर होतो ग कोणाचा ग, आहेर होतो ग कोणाचा.
मावशी कुठे? मामा. मावशीला बोलून आवाज
नवरा ग मुलाचा, मामा चालतो वाट उन्हाचा ग.
इथं उभं रे, इथं उभं रे, इथं.
फक्त उभा राहून लाव, खाली बसू नको.
एक मिनिट.
मी जाऊ बाहेर आता?
बस बस, ए, ए बस आता.
हिला हिला हात लावू द्या ना.
हो.
हे बसू नको म्हणलं ना आरती तुला.
आत्या, मी जाऊ का बाहेर?
मुसळ बाळा, तुला डोक्याला लावायचे अजून, म्हणून आताच नाही लावायचे.
आताच नाही.
झाल्यावर लावायचे. हा.
झालं.
काय नाही
चला.
उपीट आहे, उपीट.
हा, चला, ह्याला काय करायचं आता?
हा, पुढं. ए थांब बे मामी, एवढा काय अडचण. तिसरी मामी कुठे गेली?
काय ते पाणी टाकायचं त्याला.
ए, तिसरी मामी कुठे? आवाज दे तिला. काय कुठे कशाला आली इथं? फिरायला आली का इथं? कामाला आली इथं?
आता ते करायचं का? हा, आता त्याला हळदी कुंकू वाहा.